परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 9 डिसेंबर. आत्मज्ञान हे परिपूर्ण ज्ञान आहे. आत्मज्ञानाचा महिमा ज्ञानानाम ज्ञानम उत्तमम अशा शब्दात स्वतः भगवंतांनी गायला आहे. ज्ञानामधील उत्तम ज्ञान याचा अर्थ पारमार्थिक परिभाषेमध्ये आत्मज्ञान असा आहे. दुसरे कोणतेही ज्ञान ज्ञान या शब्दाने परमार्थामध्ये लक्षित होत नाही. आत्मज्ञान हे देहबुद्धीच्या पलीकडचे ज्ञान आहे, तर बाकीची ज्ञाने देहबुद्धीच्या कक्षेतील आहेत, संसारिक ज्ञाने आहेत, ती भौतिक जगताशी संबंधित आहेत. आत्मज्ञान संसाराच्या पलीकडचे आहे. या ज्ञानाच्या ठिकाणी कामना, वासना, कल्पना टिकू शकत नाहीत. एवढेच नव्हे तर सर्व कामना, वासना, कल्पना नाहीशा झाल्यावर हे ज्ञान प्रगट होते. प्रजहाति यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मन्येवात्मना तुष्टः स्थितप्रज्ञस्तदोच्यते असे भगवंत म्हणतात. जेव्हा सर्व मनोगत कामनांचा निःशेष त्याग घडतो आणि आपल्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी जो संतुष्ट होऊन राहतो तेव्हा तो स्थितप्रज्ञ होतो. भौतिक जगातील कोणतेही ज्ञान सहज म्हणून तुम्ही शिकलात तरी त्यातून नंतर कामनेचा जन्म घडताना दिसतो. अगदी तुमचा आवाज चांगला आहे, केवळ एक छंद म्हणून, एक कला म्हणून तुम्ही गाणे शिकलात, पण एकदा का या कलेत तुम्ही पारंगत व्हायला लागलात की मग त्यातूनच लोकेषणा, वित्तेषणा अशा कामना निर्माण होतात. तुमची चित्रकला चांगली आहे, तुम्ही ती वाढवली, जोपासली, उत्तम चित्रकार झालात, तर नंतर तुम्ही चित्रे काढून द्रव्यार्जन करू लागता. म्हणून समर्थ या सर्व प्रकारच्या ज्ञानांना एवं पोट भरावयाची विद्या असे म्हणतात. या ज्ञानांची काहीच आवश्यकता नाही असे नाही, आवश्यकता आहेच. आपल्या कुटुंबाचे भरणपोषण करणे, रक्षण करणे यासाठी यांचा उपयोग आहे. याच्यामध्ये समाजहितही आहे. पण लक्षात घ्या, या ज्ञानाचा उपयोग पुढे मुख्यतः मोबदला मिळावा म्हणून केला जातो आणि मिळणाऱ्या मोबदल्यातून अन्य कामनांची पूर्ती करणे हेच घडते.
आत्मज्ञानाचे वैशिष्ट्य कामना त्यागात आहे, तर आत्मज्ञानाखेरीज अन्य ज्ञाने ही कामनेकडे घेऊन जातात. आत्मज्ञान मनाखेरीज होते. मन मुरे मगजे उरे ते तू कारे सेविसी ना, असे ज्ञानेश्वर महाराज विचारतात. मन नाहीसे झाल्यावर जे शिल्लक राहते ते परमात्म तत्व. बाकीची ज्ञाने मिळवण्यासाठी मनाची अत्यंतिक आवश्यकता असते, बुद्धीची अत्यंतिक आवश्यकता असते. आत्मज्ञान हे बुद्धीच्या पलीकडचे आहे. यो बुद्धे परतस्तु सहा असे भगवद्गीता म्हणते. याचा अर्थ कोणत्याही तर्काने परमात्मा आकळला जात नाही. ध्याननामादी साधनांनी बुद्धी अत्यंत शुद्ध व अग्र म्हणजेच सूक्ष्म झाली की त्या बुद्धीमध्ये परमात्म्याचा प्रकाश पडतो. मी नित्यानंद स्वरूप परमात्मा आहे अशा बोधाचे अवतरण तिथे होते. आत्मज्ञानामध्ये जन्म आणि मृत्यू हे भाव खंडित होतात. हे या ज्ञानाचे आणखी एक वैशिष्ट्य आहे. आत्मज्ञान हे देहबुद्धी निःशेष गेल्यावरच होते, म्हणून हे ज्ञान शाश्वततेचा बोध देणारे उत्तम ज्ञान आहे. मला हे ज्ञान झाले असे वेगळेपणाने सांगणारा येथे शिल्लक राहत नाही. तो ज्ञानाशी तदाकार, परमात्म्याशी एकरूप होतो. या ज्ञानाविषयी लिहून ठेवलेले शब्द म्हणजे उपनिषदे, ब्रह्मसूत्र, भगवद्गीता. हे शब्द ज्ञानाकडे निर्देश करतात. या शब्दांचा खूप अभ्यास करणारा हा पंडित होऊ शकतो, पण या अभ्यासाने तो अनुभवास प्राप्त होत नाही. सामान्यतः त्याला ज्ञानी म्हटले जात असले तरी त्याचा अनुभव घेणारा आत्मज्ञानी हा खरा परिपूर्ण ज्ञानी आहे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.